मुख्यमंत्री महोदय, नमस्कार. आपण राबवत असलेल्या अनेकविध योजनांपैकी एक छानशी योजना जी संबंध महाराष्ट्रातल्या महिलांना एक खूप आनंद देत आहे, ती म्हणजे माझी लाडकी बहीण. छान उपक्रम आहे, तुमचं अभिनंदन. यासोबतच काही ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकानं ह्या ऐकल्या पाहिजे, त्या समजल्या पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण योजना जी काढली ती तर आहेच, लोकांना माहिती आहे किंवा लोकांना त्याचा खूप आनंद आहे. परंतु यासोबतच काही जे दुःखी लोक आहेत त्यांच्यासाठी लाडका जावई, लाडकी मेहुणी, लाडका मेहुणा, लाडका सासरा, लाडका जावई, काही लाडके आजोबा, लाडके जेवढे काही असतील नातेसंबंध त्या सगळ्यांचे लाडके योजना काढा, त्या सगळ्यांना काहीतरी द्या. म्हणजे काय होईल की कोणाची अशी नाराजी राहणार नाही की आम्हाला हे नाही दिलं, ते नाही दिलं, किंवा आमच्यासाठी काही योजना नाही, आमच्यासाठी काही फलानं नाही. सगळ्यांसाठी योजना एकदम मतदान हे जे आहे इलेक्शन विधानसभेचं हे तोंडावर आहेच, ह्या सगळ्या योजना जाहीर करा. मात्र एक काम करू नका. जो बळीराजा आहे या देशातला, या राज्यातला, जो शेती करतो, जो उत्पन्न काढतो, कारण नोटा आपण खाऊ शकत नाही आणि आपल्याला जगण्यासाठी अन्नच खावं लागेल आणि ते अन्न कोण्या फॅक्टरीत बनत नाही, ते अन्न शेतीत बनते. मग शेती पिकवण्यासाठी खत लागते, त्या खतावर जो GST आहे तो वाढवा. तुम्हाला हे उपरोधिक वाटत असेल, परंतु माझा म्हणण्याचा उद्देश फक्त एवढा आहे की ज्या बेसिक ज्या नीड आहेत, तुम्ही ठीक आहे, तुम्ही कुठली योजना जाहीर करताय, काय करताय, खूप चांगली गोष्ट आहे, महिलांना त्याचा आनंद पण होत आहे, करा. त्यासोबतच तुम्ही प्राथमिक शिक्षणावरील जो म्हणजे शिक्षणावरचा जो टोटल जे आहे वह्या पुस्तकांवरचा जो GST आहे, टॅक्स आहे, त्याला बंद करा.
खतांच्या किमती ह्या कमी करा. मुळात मी तुम्हाला सांगू इच्छितो मुख्यमंत्री साहेब, 2004, 2000 त्याही वेळेस सोयाबीनचा भाव हा 4000 होता आणि आजही 4000च आहे. परंतु त्या तुलनेत खताच्या आणि बियाण्यांच्या किमती किती वाढल्या आहेत ही पण जरा लक्षात ठेवा. सोबतच खूप साऱ्या गरजेच्या गोष्टी ज्या आहेत की ज्या करायला पाहिजे एक राज्यकर्ता किंवा राज्याचा प्रमुख या नात्याने, त्या खूप साऱ्या आहेत. शिक्षण आहे, आरोग्य आहे, जलसंपदा आहे, भूमिसुधार आहे आणि ज्या ग्रामीण लोकांच्या ज्या मुख्य ज्या समस्या आहेत त्यांच्या काय अपेक्षा असतात हो ग्रामीण लोकांच्या? फार छोट्या छोट्या समस्या आहेत की त्यांना अन्न, वस्त्र, निवारा, उत्तम आरोग्य ह्या सगळ्यांची गरज असते. परंतु त्या न देता त्या तुम्ही हा जो इतरत्र जो निधी आहे हा बाकीकडे जे वर्ग करत आहात, खर्च करत आहात. मी माझं हे म्हणणंच नाही की तुम्ही लाडकी बहीण योजना वगैरे, तुम्ही सगळ्या नातेसंबंधाच्या योजना सुरू करा, परंतु मुख्य जो कार्य प्रवाहातला जो मुख्य जो धनी आहे, ज्याला शेतकरी वर्ग एक सामान्य वर्ग आहे आणि त्याची संख्या खूप सारी आहे. केवळ आणि केवळ निवडणुकीचा उद्देश ठेवून काही योजना तुम्ही ह्या फक्त कागदोपत्री करू नका, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी पण तेवढीच प्रभावीपणे होणे फार गरजेचं आहे. आता समजा जर कधी एक उदाहरण घेऊ, माझे लाडके सासरे योजना, मग त्या योजनेत काय द्यायचं त्यांना? समजा एक उदाहरण, महाराष्ट्र राज्याने ही सुरू केली योजना, मग त्याला महिन्याकाठी काय लागते आहे ना? खूप विचार आहे. ठीक आहे, तुमचा पवित्र उद्देश आहे, माझ्या या योजनेला काहीच विरोध नाही. उलट की आर्थिक सक्षमीकरण होते किंवा बायांकडे पैसे येतात 1500 दरमहा आणि त्यांना काहीतरी आर्थिक हातभार लागतो, हेही तितकंच महत्वाचं. पण त्याहीपेक्षा हे महत्वाचं की शेतात असणारं जे मनुष्यबळ आहे ते पण सध्या या योजनेमुळे किंवा आता जेमतेम सुरू होण्याचे आहे ते पण मिळत नाही. ही रियालिटी आहे, कुणाला वाईट वाटो काही वाटो, पण हे रियालिटी आहे, ही सत्य परिस्थिती आहे की शेतात काम करण्यासाठी मजूर वर्ग आहे त्याची पहिल्यांदाच संख्या कमी आहे. या योजनेमुळे हे कमी झालं असं मला म्हणायचं नाही, परंतु आहे ते, ही वास्तविकता आहे.
कारण की जे कोणी ह्या व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांच्याकडे काही 2-4 एकर शेती असेल त्यांना ते सगळं माहिती आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत बेसिक, आता सध्या सोशल मीडियावर, प्रसार माध्यमावर खूप सारे या योजनेचा काही कॉमेडी करतात, काही काही करतात, काही करतात, परंतु प्रत्यक्ष याचं जे मर्म आहे ते समजणं फार गरजेचं आहे. योजना तुम्ही सुरू केली आणि ही सुरू केल्यानंतर अबाधितपणे सुरू राहिली, खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्यापेक्षा ह्या ज्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, जसे मी आता सांगितलं शिक्षण, आरोग्य वगैरे, तर याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता सामाजिक न्याय यांच्या अंतर्गत सारथी, बाल्टी नावाच्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये SC, ST, OBC चे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या या विद्यार्थ्यांची जे आहे स्टायपेंड किंवा त्यांच्या ज्या सुखसुविधा त्या वाढवून द्या. म्हणजे खूप साऱ्या करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि जेणेकरून त्याचा खरा उपयोग आपल्याला इलेक्शनमध्ये पण होईल, याचा पण उपयोग होईलच तुम्हाला. पण ज्या सामाजिक विषयाच्या गोष्टी आहेत त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याविषयी आणखी मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की बघा, बाकीच्या काही योजना जर सुरू झाल्या तर मेहुणा, लाडकी मेहुणी, लाडका भाऊ, लाडका आजोबा, लाडकी आजी, सगळ्या योजना सुरू करून द्या. सोबतच मी जे सांगितलेलं आहे त्यावर पण लक्ष द्या, कारण की ह्या जर बेसिक गोष्टी जर झाल्या तर मला असं वाटते की महाराष्ट्रातील जनता ही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तर आजच्या या विषयापुरतं मर्यादित इथेच थांबतो. पुढील नवीन विषयाला हात घालेल, तोपर्यंत Anant Panzade अष्टपैलू चॅनलकडून आपल्याला धन्यवाद.